कंगनावर झालेल्या त्या कारवाईचा मुख्यमंत्री शिंदेंकडून उल्लेख. म्हणाले की, अभिनेत्री कंगना रणावत हिने उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वात असलेल्या महाविकास आघाडीच्या सरकारविरोधात अनेक आक्षेपार्ह वक्तव्य केली होती. त्यातच तिने त्याच काळात मुंबई महानगरपालिकेवरही ताशेरे ओढले होते. मुंबईची तुलना तेव्हा पाकव्याप्त काश्मीरसोबत केली होती. त्यानंतर बीएमसीनेही कंगनाच्या घरावर कारवाई केली. या सगळ्यावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी एका प्रसिद्ध माध्यमाला दिलेल्या मुलाखतीत खुलासा केला आहे. अभिनेत्री कंगना रणावत हिला भारतीय जनता पक्षाकडून लोकसभा निवडणुकांचं तिकीट देण्यात आलं आहे. त्यामुळे कंगना आता हिमाचल प्रदेशातील मंडी या लोकसभा मतदारसंघातून मैदानात उतरली आहे. पण कंगनावर विरोधी पक्षांकडूनही वारंवार टीकेची झोड उठविली जाते. त्यातच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कंगनावर झालेल्या कारवाईचा उल्लेख केल्याने पुन्हा एकदा कंगना चर्चेचा विषय ठरतेय. प्रसिद्ध माध्यमाला दिलेल्या मुलाखतीमध्ये मुख्यमंत्री शिंदे यांनी अनेक मुद्द्यांवर भाष्य केलं आहे. महाविकास आघाडीच्या काळात यंत्रणांचा दुरुपयोग केला जातोय असा टोला विरोधकांकडून वारंवार लगावला जातोय. यावर मुख्यमंत्री शिंदे यांनी म्हटलं की, सत्तेचा दुरुपयोग, यंत्रणांचा दुरुपयोग हा त्यावेळेचा करत होते. हनुमान चालिसा वाचणाऱ्या जोडप्याला तुरुंगात टाकलं, अभिनेत्री कंगना रणावत हिचं घर तोडलं, अशी अनेक प्रकरणं आहेत. सत्तेचा दुरुपयोग, यंत्रणा वापरायची आणि लोकांना नाहक त्रास द्यायचा हे काम कोणी केलं असा सवाल यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलाय. यापुढे म्हण यापुढे बोलताना त्यांनी म्हटलं की, सत्ता वापरून महाविकास आघाडी अधिक मजबूत करणं हे त्यांनी काम केलं आहे.